माझं वय 21 वर्ष आहे. मी कॉलेज इंजिनिअरिंग करीत आहे, BE chemical. तर ही बाग आमची 24 महिन्याची आहे आत्ताशी. हे सगळं बघता पप्पा बघतात माझे हे सगळं, त्यांना मी थोडी मदत करतो त्याच्यात. मला आवड आहे शेतीची थोडी. तर आम्ही गेल्या 2 वर्षापासून अवेना न्यूट्री मिक्स वापरतोय. तर आम्हाला चांगला असा रिझल्ट आत्तापर्यंत दुसऱ्या कोणत्याच मायक्रोन्युट्रिएंटचा भेटला नाही, तो अवेना न्यूट्रीमिक्सचा भेटला. आमच्या मागच्या वर्षी ते पहिल्या 12 महिन्याचं झाड असताना आम्ही धरलं होतं, तर 13 टन माल निघाला. एका झाडाला 24 किलो माल निघाला आमचा पहिल्याच वर्षी. हे बागेचं अंतर 9-13 आहे आणि क्षेत्र हे 1.5 एकर आहे. टोटल याच्यामध्ये 560 झाडं बसले आणि शेजारी पण आता नवीन लागवड केली, ते पण 1 एकर आहे, ते पण 9-13च अंतर आहे. ही व्हरायटी शरद किंग आहे, ती तिकडचे पलीकडे जमीन नवीन केलेली आहे आम्ही, ती भगवा आहे. आमची ही जमीन काळी जमीन आहे, ही जड जमीन असं म्हणतात, पण काही शेतकऱ्यांचं असं आहे की त्याच्यात डाळिंब येऊ शकत नाही. पण आम्ही गोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली याच्यात डाळिंब लावलं तर लोक 18व्या महिन्यात बाग धरता, आम्ही 12व्या महिन्यातच धरली होती आणि 19व्या महिन्यात आम्ही प्लॉट खाली केला. तर सरासरी प्रत्येक झाडी 23-24 किलो माल आम्ही उतरवलेला आहे पहिल्या वर्षी आणि 180 रुपये दर भेटला आम्हाला किलोला. हा आज आमचा प्लॉट बघत आहे तुम्ही, हा 24 महिन्याचा प्लॉट आहे. आता आम्ही याचा दुसरा बहार धरलेला आहे. याचं पहिलं पाणी आम्ही 10 फेब्रुवारीला दिलेलं आहे. आज सध्या 38 दिवसाची प्लॉट आहे. तर आम्ही पहिल्या पाण्याला पण अवेना न्यूट्री मिक्स वापरली आहे. एकरी 7 लिटर वापरले आहे आम्ही. मागच्या वर्षी बहार धरला तेव्हा झाडाची उंची इतकी नव्हती, याच्या निम्मीच उंची होती, तरी एवढ्या झाडात आम्हाला 13 टन माल निघाला. 18 ते 19 लाख रुपयाचे पहिल्याच वर्षी उत्पन्न निघले. तर ह्या वर्षी झाडाची उंची डबल आहे. तर आम्ही या वर्षी पण अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर करतोय. तर या वर्षी अशी इच्छा आहे की माल डायरेक्ट 1.5 ते 2 पट जास्त निघेल मागच्या वर्षीपेक्षा. आणि तसं दिसतं म्हणजे तुमच्या समोर आहे, भरपूर झाड कळी आहे, कळीचा स्ट्रोक पण चांगला आहे, मादी कळी पण जास्त आहे. आणि बाजारात बाकीच्या मायक्रोन्युट्रंटपेक्षा हे मायक्रोन्युट्रंट सगळ्यात स्वस्त आहे. हे आम्हाला 12 रुपये लिटर पडतं. हे म्हणजे 560 झाडांना आम्हाला एक 10 ते 12 रुपये खर्च आहे प्रति झाड. बाकीचे मायक्रोन्युट्रंट पाहायला गेलं तर 300, 350, 400 रुपये खर्च आहे. तसं त्या पटीत याचा खर्च कमी आणि उत्पन्न जास्त आहे याच्यापासून. आम्ही आता बाकीकडे आपण सगळेच बोलताय डाळिंबामध्ये तेलकट डाग, दुसरे रोग, मर, तर आम्ही अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर करतोय 2 वर्षापासून. तर आमच्या बागेत एक पण झाड असं नाही की त्याच्यावर तेल आहे की वीक आहे. आमचं कोणत्याच रोगाला बळी पडत नाही झाड. त्याची तुम्ही कॅनोपी पण पाहू शकता, एकदम सशक्त झाड आहे आमचं. झाडाचं तुम्ही पाहू शकता, त्याची पांढरी मुळी पण एकदम व्यवस्थित चालू आहे. आता सेटिंग अवस्थेत प्लॉट आहे.
बाकीचं पण तुम्ही पाने वगैरे सगळं पाहू शकता, कळी पण पाहू शकता. असं बोलतात की डाळिंब शेती काळ्या मातीत हे नाही, पण अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर केल्यामुळं आम्हाला भरपूर सारे असे त्याचे फायदे भेटलेले आहेत. आम्ही जर अवेना न्यूट्रीमिक्स वापरलं नसतं तर एवढं दर्जेदार उत्पन्न आम्ही घेऊ शकलो नसतो. आता तुम्ही बघू शकता बाकीचे जे 12-13 महिन्याचे प्लॉट आहे त्यांना कळी सुद्धा निघत नाही आणि तेवढ्या दिवसात आम्ही एवढं उत्पन्न घेऊन आमचं म्हणजे निघलेलं आहे. त्यामुळं माझं तर हे सांगणं आहे की तुम्ही अवेना न्यूट्रीमिक्स नक्की वापरा आणि एकदा वापरून बघा. एकदा वापरल्यावर परत तुम्ही बंद नाही करणार वापरायची. इतर कुठलं दुसरं वापरण्यापेक्षा 300-400 रुपयाचं वापरण्यापेक्षा 12 रुपये लिटर आपल्याला हे पडतंय अवेना न्यूट्रीमिक्स आणि जास्त महाग पण नाही आहे बाकीच्यांपेक्षा, तर खूप कमी याच्यात जास्त उत्पन्न देणारं एवढंच अवेना न्यूट्रीमिक्स एवढंच एक प्रोडक्ट आहे प्रणम ॲग्रोचं. अवेना न्यूट्रीमिक्स सोबतच प्रणम ॲग्रोचे आम्ही कौसामॅक्स झालं, नेटल झालं, बायो ॲम्पली हे सर्व प्रोडक्ट त्यांचे आम्ही वापरत आहे. आम्हाला त्यांचा भरघोस असा रिझल्ट मिळालेला आहे. तुम्ही पण वापरा.